मौसम हा असतो का दिसतो तुला पण मी शिजुका मी तुझा नोबी स्पॉट मला सांग ना ग येडू माझी बायको तू हो.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही पाहिलाच आहे. प्रिव्ह्यू आवडला असेल लगेच व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कॅपकटमध्ये बनवायचा आहे. तर आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. तर एक म्हणजे कॅपकट प्रो ॲप्लिकेशन, दोन म्हणजे V P N. V P N तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. तुम्ही कोणताही एक व्ही पी एन इन्स्टॉल करून आजचा व्हिडिओ आपण क्रिएट करू शकता. मित्रांनो, ह्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर चला जास्तीचा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्ही पी एन कनेक्ट करून घेतल्याच्या नंतर बॅक येऊन जायचं आहे. आपल्या कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकट ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून तुम्हाला फोटोच्या ऑप्शनवरती जाऊन तुमचा एक कुठलाही फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड झाल्याच्या नंतर वही जो काही ऑप्शन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे होऊन जाईल. फोटोवरती क्लिक करून बा साईडला थोडा स्क्रोल करून एडिटच्या ऑप्शनवरती जाऊन क्रॉपच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. थोडा फोटो झूम आउट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सेट होऊन जाईल. सेट झाल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करून अशा प्रकारे सेट होऊन जाईल. ही जे साईडला तुम्हाला जे ब्लॅक दिसत आहे ही बॅक करण्यासाठी तुम्हाला इथं बॅकला येऊन जायचं आहे. फोटोवर येऊन तुम्हाला थोडं स्क्रोल केल्याच्यानंतर रेशोवरती क्लिक करून नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. यावरती राईट करून अशा प्रकारे तुमचा फोटो राईट सेट होऊन जाईल. सेट झाल्याच्या नंतर फोटोची लेंथ जी आहे ती तुम्हाला अशा प्रकारे थोडी वाढवून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाढवल्याच्या नंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला एक ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओव्हरलीवरती आल्याच्या नंतर तुम्हाला एक मी सॉन्गचा व्हिडिओ दिला आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सॉन्गचा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर असं बॅक होऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुम्हाला इथं मी बीट द्यायचे आहे. फोटो आपला स्प्लिट करून घ्यायचा आहे. असं सांगतो मी तसं करून घेऊ शकता. फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि ही जो हा जो काही एक नंबर इथं चमकत आहे, इथं व्हाईट फ्लॅश चमकली की इथं तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा. अगदी सोप्या पद्धतीमध्ये होऊन जाईल.
अशा प्रकारे व्हाईट स्क्रीन आली की फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे स्प्लिट झाल्याच्या नंतर समोर येऊन तुम्हाला दोन नंबरची बीट जी दिसून जाईल. दोन नंबरच्या बीटवरती आल्यानंतर इथं जे व्हाईट फ्लॅश चमकत आहे इथं पाहू शकतात. अशा प्रकारे जी फ्लॅश चमकत आहे तिथं येऊन फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर तीन नंबरच्या तीन नंबरची बीटवरती येऊन तुम्हाला अशा प्रकारे येऊन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून घ्यायचे. तर अशा सोप्या पद्धतीमध्ये मी फास्टमध्ये करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे फोटो स्प्लिट झालेले आहेत. हा जो काय ओव्हरली व्हिडिओ आपण ॲड केलेला आहे यावरती इथं येऊन जायचं आहे. ओव्हरलीवरती क्लिक करून आपला जो व्हिडिओ फोटोचा एक्स्ट्रा पार्ट जो असेल तो इथे स्प्लिट करून घ्यायचा आहे आणि फोटो समोरचा फोटो डिलीट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे डिलीट झाल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या ओव्हरलीवरती येऊन तुमचा हा जो हा जो ओव्हरली ॲड केलेला आहे यावरती समोर स्क्रोल करून राहायला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ ह्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल अशा प्रकारे. आणि इथं थोडं बॅक आल्याच्या नंतर हा जो आपण ओव्हरली ॲड केलेला आहे हा व्हिडिओ आपण डिलीट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुमच्या व्हिडिओला सॉन्ग ॲड होऊन जाईल. तर मित्रांनो ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच तर तुम्हाला मी दाखवतो आता एडिट केलेल्या आपल्या व्हिडिओमध्ये जाऊन कशा प्रकारे व्हिडिओ एडिट करायचा आहे. दोन मिनिटात समोर आल्याच्या नंतर हा जो काय आपण एडिट केलेला व्हिडिओ आहे अशा प्रकारे फोटोला ॲनिमेशन लावून घ्यायचे आहेत. म्हणून एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला इनच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला लेयर्स हा हा वाला हा वाला जो ॲनिमेशन आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची जी ड्युरेशन आहे तुम्हाला झिरो पॉईंट फाईव्ह एस अशी ठेवून घ्यायची आहे. हे झाल्याच्या नंतर राईट करून घ्यायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर तुम्हाला ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती जाऊन इथं कॉम्बोवरती जाऊन तुम्हाला दोन नंबरच्या ह्याला ॲनिमेशन लावून द्यायचं आहे. थोडं साईडला असं स्क्रोल केलं ना तुम्हाला इथं भेटून जाईल डिस्टॉर्ट राईट हा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. ह्याची जी ही जी खालची रेष आहे ही तुम्हाला दोन्हीकडे फुल करून ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर दोन नंबरच्या ह्याला ॲनिमेशन लागल्याच्या नंतर राईट करून तुम्हाला तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती जाऊन कॉम्बोच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला ह्याला पण डिस्टॉर्ट लेफ्ट हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची पण लेंथ जी आहे तुम्हाला फुल स्क्री फुल रेस ठेवून घ्यायची आहे. ह्या राईटवरती क्लिक करून चार नंबरच्या फोटोवरती क्लिक करून तुम्हाला ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला ह्याला बाउन्स टू हा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. ह्याची पण रेस तुम्हाला खाली फुल करून ठेवून द्यायची आहे. तर इथून तुम्ही थोडं साईडला असं चार नंबरच्या फोटोला इफेक्ट झाल्यानंतर तुम्ही असं पाच नंबरच्या फोटोवरती येऊन जायचे. इथूनच बेस्ट टू हा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे पाच नंबरच्या फोटोला. तर सहा नंबरच्या फोटोवर इफेक्ट लावून सहा नंबरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर तुम्हाला वेव अँड स्लाइड हा हा वाला ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. तर सहा नंबरच्या ह्याला ॲनिमेशन बसल्याच्या नंतर तुम्हाला सात नंबरच्या फोटोवरती क्लिक करून तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला इथे स्मेलर हा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲनिमेशन लागल्याच्या नंतर तुम्हाला आपला जो काही पुढचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला स्लाइड अँड वेव हा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲनिमेशन बसल्याच्या नंतर तुम्हाला हा जो काही लास्टचा फोटो आहे यावरती क्लिक करून तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट हा हा वाला ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. ह्याची पण खालची जी ड्युरेशन आहे ही फुल करून ठेवून द्यायची आहे दोन्ही साईडनं आणि राईटवरती क्लिक करून घ्यायचा. अशा प्रकारे सर्व ॲनिमेशन लागल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर मी जो काय तुम्हाला पी एन जी दिलेला आहे क्रिएट करून तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला ओव्हरलीवरती क्लिक करून ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून फोटोच्या ऑप्शनमध्ये जाऊन मी तुम्हाला जो काही पी एन जी दिला आहे अशा प्रकारे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर हा तुम्हाला दोन बोटात झूम करून अशा प्रकारे खाली खाली किंवा तुम्ही वरी पण सेट करू शकता. अशा प्रकारे दिसून जाईल. अशा प्रकारे तुम्ही वरी पण सेट करू शकता, तुमच्या हिशोबाने करू शकता, जसं वाटेल तुमच्या मर्जीने करून घ्या. तो अशा प्रकारे मी ॲड करून घेतलेला आहे. अशा प्रकारे पी एन जी ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी काही ड्युरेशन असेल ही तुम्हाला व्हिडिओच्या एकदम शेवटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. सेट झाल्याच्या नंतर तुम्हाला असं बॅक येऊन जायचं आहे. समोरून व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन तुम्हाला इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला असे आपल्या फोटोला इफेक्ट लावून घ्यायचे आहे. तर हा जो काही एक नंबरला इफेक्ट लावलेला आहे हा इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो मी रिप्लेस करून. तर बॉडी इफेक्टमध्ये क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हा ग्लोईंग लेन्स हा ऑप्शनवरती जाऊन असं थोडं साईडला स्क्रोल केलं की तुम्हाला ग्लोईंग लेन्स ऑप्शन भेटून जाईल. ह्यावरती क्लिक केल्याच्या नंतर थोडं खाली येऊन जायचं आहे तुम्हाला. अशा प्रकारे खाली आल्याच्या नंतर तुम्हाला टेक्नॉलॉजी थ्री हा वाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. हा वाला इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे ह्याची जी काही ड्युरेशन असेल ही तुम्हाला अशा प्रकारे पुढच्या फोटोच्या ह्याच्यापर्यंत सेट करून घ्यायची आहे, एक नंबरच्या बीटपर्यंत पूर्ण सेट झाल्याच्या नंतर डबल व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचं आहे. आणि हा जो काही ब्लर लवचा इफेक्ट आहे हा लावण्यासाठी तुम्हाला खाली व्हिडिओ व्हिडिओ इफेक्ट ह्या ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून तुम्हाला दाखवतो, हा रिप्लेस करून दाखवतो. व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ओपनिंग अँड क्लोजिंग हा वाला जो ओपनिंग अँड क्लोजिंगवरती जाऊन या ऑप्शनवरती आल्याच्यानंतर तुम्हाला खाली ब्लर्ड लव हा ऑप्शन हा वाला इफेक्ट भेटून जाईल. ह्या इफेक्टवरती क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. आणि हिची जी काही ड्युरेशन असेल तुम्हाला ही दोनच्या पुढे जो काही डॉट दिसत आहे हा वाला हा डॉट दोन सेकंदाच्या पुढचा त्या तिथपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला समोरच्या फोटोवरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर व्हिडिओ खाली जो इफेक्ट लावला आहे तो लावण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये जायचे तुम्हाला हा इफेक्ट लावण्यासाठी. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ग्लोईंग लेन्समध्ये जाऊन तुम्हाला अशा प्रकारे बटरफ्लाय विंग्स हा वाला इफेक्ट भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बटरफ्लाय दिसून जाईल. तुम्ही ह्याची कलर पण चेंज करू शकता. अशा प्रकारे खालीवरी पण सेट करू शकता, साईज पण सेट करू शकता. अशा प्रकारे माझा अशा राईट आहे. आता समोरच्या फोटोवरती क्लिक करून अशा प्रकारे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला खाली जो काही इफेक्ट दिसत आहे हा वाला इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला खाली आल्याच्या नंतर हार्ट फ्रेम हा हा इफेक्ट लावून घ्यायचा आहे. हा इफेक्ट लावल्याच्या नंतर ह्याची काय जी ड्युरेशन असेल ही तुम्हाला अशा पुढच्या फोटोपर्यंत सेट करून घ्यायची आहे. सेट झाल्याच्या नंतर हे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर त्याच्या समोरच्या फोटोवरती क्लिक करून मला जो इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टमध्येच तुम्हाला ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हा वाला एंजल विंग्स हा इफेक्ट भेटून जाईल. तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे ह्याची समोरच्या फोटोपर्यंत सेट करून घ्यायची आहे. सेट झाल्याच्या नंतर त्याच्या समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर हा जो खाली आपण इफेक्ट लावलेला आहे हा लावण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला हे कट ऑफ हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दिसून जाईल. अशा प्रकारे कट होताना दिसेल फोटो. हा हा वाला ह्याची पण लेंथ जी आहे तुम्हाला अशा प्रकारे समोरच्या फोटोच्या लेंथपर्यंत सेट करून घ्यायची आहे. सेट झाल्याच्या नंतर त्याच्या समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ग्लोईंग लेन्समध्येच थांबा दाखवतो रिप्लेस करून. तर ग्लोईंग लेन्समध्येच तुम्हाला थोडं खाली आल्याच्या नंतर तुम्हाला मशनिकल हा वाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे हे समोरच्या फोटोपर्यंत पर्यंत सेट करून घ्यायची आहे. सेट झाल्याच्या नंतर त्याच्या समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर खाली तुम्हाला जो काही इफेक्ट दिसत आहे हा वाला इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला डबल बॉडी इफेक्टमध्येच जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच तुम्हाला हा जो आहे इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल. फ्रॅगमेंट क्लोन हा वाला आणि हा वाला इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे दिसून जाईल. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या फोटोच्या बीटपर्यंत सेट करून घ्यायची आहे. त्याच्या समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे आहे. फोटोवरती क्लिक करायच्यानंतर हा जो काही आपल्याला इफेक्ट लावलेला आहे तो ॲड करण्यासाठी तुम्हाला दाखवतो कसं जायचं आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला थोडं असं साईडला स्क्रोल करून लवच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला फ्लिप्ड हा वाला इफेक्ट लावून ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. ह्याची जी काही लेंथ आहे समोरच्या फोटोवरती समोरच्या फोटोला राईट सेट करून घ्यायची आहे. त्याच्या लास्ट फोटोवरती क्लिक करून जो काही आपण इफेक्ट लावलेला आहे तो ॲड करण्यासाठी तुम्हाला तर हा वाला इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून थोडं साईडला आल्याच्यानंतर लवच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला मिनी रेनबो हा वाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची जी काही लेंथ आहे तुमच्या शेवटपर्यंत करून ॲड करून घ्यायची आहे आणि हा जो काही इफेक्ट असेल तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. सर्व इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ क्रिएट होऊन जाईल. व्हिडिओ क्रिएट झाल्याच्या नंतर वरी जो काही ॲरोचा ऑप्शन दिसत आहे त्यावरती क्लिक करून तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर एक्सपोर्टिंग सुरू झालेली आहे. एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर हा हा जो काही स्टेटस असेल तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ आवडला असेल लगेच व्हिडिओ लाईक करून घ्या आणि अशाच प्रकारची नवीन एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्या. तर मित्रांनो व्हिडिओ आपला कंप्लीट झालेला आहे.